lagnanantarhoilachprem ह्या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत की काव्या अभ्यास करत असताना दरवाजाची बेल वाजते. काव्याला प्रश्न पडतो, कोण आलं असेल? ती दार उघडते तेव्हा डिलिव्हरी बॉय असतो. काव्या त्याला मी काही मागवलं नसल्याचं सांगते, पण अनिशाने काव्यासाठी डेझर्ट मागवलेलं असतं. हे ऐकून काव्या खूप खुश होते. काव्या ते ओपन करते. त्यात रसगुल्ले बघून काव्याला जीवाची आठवण येते, कारण जीवा नेहमी रसगुल्ले मागवायचा. त्या रसगुल्ल्याशी काव्याची बरोबरी करायचा. काव्याला खूप राग येतो. अनिशा काव्याला सांगते, तुला आवडतं ना? पण काव्या आवडत असल्याचं सांगते. अनिशा म्हणते, मी मुद्दाम मागवलं, मला बघायचं होतं तू जीवापासून मूव्ह ऑन झाले की नाही ते. पण काव्या तिला सांगते, मी प्रयत्न करते ना. इथे मालिनी ते काव्या, पार्थ, नंदिनी आणि जीवा यांचं बोर्डवर नाव लिहिलेलं असतं. ती ह्यांचा एकमेकाशी काय संबंध आहे, आधी घडलेल्या गोष्टी आठवत असते. ती नक्की काय आहे ते शोधण्याचं ठरवते. नंदिनी बाहेर हॉलमध्ये झोपायला आलेली असते. तिला समोरून विक्रम येताना दिसतो. विक्रम नंदिनी बोलत असतात. विक्रम नंदिनीला विचारतो, काव्या माहेरी गेले ना? माझ्या जीवाची बायको जर अशी माहेरी गेली असती घर सोडून कोणालाही न सांगता, तर त्याने घर डोक्यावर घेतलं असतं. विक्रम नंदिनीला समजावतो आणि विक्रम पार्थला भेटायला जातो. इथे पार्थला सर्व काव्याच्या रुटीनच्या आठवणी आठवत असतात. त्याला काव्याची आठवण येत असते. विक्रम पार्थला म्हणतो, तुला काव्याची आठवण येते ना? त्यावर त्यावर पार्थ खूप लाजू लागतो. विक्रम सांगतो, मी एकदा दूधवाला बनून तुझ्या आईला भेटायला गेलो होतो. हे बोलणं ऐकून पार्थलाही एक आयडिया सुचते. इथे अनिशा झोपेत घोरत असते. ते ऐकून काव्याला डिस्टर्ब होतं. दरवाजाची बेल वाजते, त्यामुळे काव्या दरवाजा उघडायला जाते. काव्याने दरवाजा उघडल्यावर समोर पेस्ट्री घेऊन डिलिव्हरी बॉय आलेला असतो. तो पार्थ असतो, पण ती काय त्याला ओळखत नाही. काव्या ती पेस्ट्री घेण्यास नकार देत असते, पण तो सांगतो, माझी बायको माहेरी गेले ना म्हणून माझा उपवास आहे, मी हे नाही माझ्याकडे ठेवू शकत, तुमच्या आर्किटेक्ट बोक्याने पाठवले. काव्या ती पेस्ट्री घेऊन दार लावते आणि काव्या पार्थला फोन लावून हळूच दार उघडते. पार्थला काव्या पार्थला काव्या टोपी आणि मास्क काढायला सांगते, पण पार्थ ते काढण्यास नकार देतो. पण काव्या तो मास्क काढते. काव्या पार्थवर चिडत म्हणते, तुम्ही आत्ता का आलात? तर पार्थ सांगतो, तुम्ही उघडा ना, ही पेस्ट्री तुम्हाला खूप आवडेल, मला घरात तरी घेऊन चला. पण काव्या पार्थला घरात घ्यायला नकार देतो. तितक्यात शारदा येते आणि ती पार्थला बघते. शारदा पार्थला घरात बोलवते. इथे नंदिनी सोफ्यावर झोपलेली असताना जीवा तिथे येतो आणि नंदिनीच्या अंगावर.